रामायणामधला प्रसंग आहे. त्या दंडकारण्यामध्ये अनेक ऋषी तपश्चर्या करत असताना तिथं शबरी नावाची ती बिल्लीन राहते. त्या शबरीचा सगळेजण मत्सर करायचे, द्वेष करायचे. कमी जातीमध्ये जन्माला आलेली स्त्री असणारी हिने इथं काय यावं, का बरं इथं थांबावं, सगळेजण द्वेष करायचे. एके दिवशी त्या सरोवरामध्ये शबरी मातेनं स्पर्श केला, सगळे ऋषी तिच्यावर तापले, क्रोधायमान झाले. म्हणले तू या सरोवराला स्पर्शच का केला? या सरोवराचं पाणी आम्हाला पूजेला लागतंय, स्नान संध्येला लागतंय, मग तू या सरोवराला स्पर्श करून हे पाणी विटाळलंय, आता काय करायचं आम्ही? शबरीला नाही नाही तसं बोल बोलले, निघून गेले. काय करावं? एकाने सांगितलं काही दिवसामध्येच इथं भगवान श्री रामचंद्रांचं आगमन होणार आहे. ते वनवासाला निघालेले, ते इथे येणार आहेत. ते इथं आले, त्यांनी जर या तळ्याला स्पर्श केला तर हे तळं पूर्ववत असं शुद्ध होऊन जाईल, याचा विटाळ निघून जाईल. त्यांना आपण विनंती करू, त्यांना या तळ्यामध्ये आणू. सगळेजण वाट पाहायला लागले. प्रभू तिथं आले सुद्धा. सगळ्यांनी विनंती केली, प्रभू आम्ही दररोज स्नान संध्या करत असताना ज्या तळ्यामध्ये स्नान करतो, जे पाणी आम्ही संध्येला वापरतो ते पाणी काही कारणामुळे विटाळलंय, अशुद्ध झालेलं आहे. कृपा करून तुम्ही तिथं या, तुमचा स्पर्श झाला तर ते पाणी शुद्ध होऊन जाईल. प्रभू म्हणले मला त्या तळ्यामध्ये येण्याची गरज नाही. मग ते पाणी शुद्ध नाही करायचं का? प्रभू म्हणले करतो ना. मग काय उपाय काय आहे? प्रभूने सांगितलं त्या तळ्याच्या काठावरती एक झोपडी माहिती आहे का तुम्हाला? ते साधू म्हणले हो माहिती आहे की. त्या झोपडीमध्ये एक म्हातारी राहते माहिती आहे का? हो म्हणले आम्हाला माहिती, पण तुम्हाला कसं काय माहिती? हा नाही, ते बाकीचं जाऊन त्या त्या म्हातारीचं नाव शबरी माहिती आहे का? हो माहिती आहे. एक काम करा, त्या तळ्यामधलं घडाभर पाणी घ्या, त्या पाण्यानं त्या शबरी त्या शबरी पाय मातेचे पाय धुवा आणि ते पाय ते पाणी पाय धुतलेलं जे पाणी आहे ते पाणी पुन्हा त्या तळ्यामध्ये टाका, ते तळ पूर्वीपेक्षा अधिक शुद्ध होऊन जाईल. का बरं? त्याचं कारण एवढंच आहे की त्या शबरीचा अंगीकार भगवंताने केलेला आहे. बाकीचे साधू साधना करीत असतील, तपश्चर्या करीत असतील, पण मनामध्ये तो शुद्ध भाव जो शबरीच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तो त्यांच्यामध्ये झालेला नाही. पण तुकोबाराय सांगतात ते सोवळे आहेत. कोण? ती शबरी सोवळी आहे, पण ते साधू सोवळे असं म्हणता येत नाही.